कल्याणमध्ये एक सोसायटीत झालेल्या मराठी अमराठी वादावरून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. हिंदू म्हणून आज आपण एकत्र आले पाहिजे हे ठीक आहे, परंतु हिंदूंना एकत्र आणण्याच्या नावाखाली मराठी माणसाच्या किंवा इतर राज्यातील कुठच्याही स्थानिक माणसाच्या गळ्याला नख लागणार नाही हे देखील आपण पाहिले पाहिजे. कल्याण प्रकरणातील आरोपीला अटक झाली पाहिजे, त्यांना कायद्याचा धाक काय असतो ते दाखवला पाहिजे आणि सरकारला जमत नसेल तर महाराष्ट्र सैनिक थैमान घातले तर आमच्याकडे बोट दाखवू नका, असा इशाराही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी शुक्रवारी सोशल मीडियावर केला आहे. कल्याणमध्ये एक मुजोर अमराठी माणसाने मराठी माणसाला मराठीपणावरून अरेराव्याच्या शिव्या देत जबर मारहाण केली. अशीच मुजोरी काही दिवसापूर्वी गिरगावमध्ये एक अमराठी माणसाने दाखवली. तिकडे त्यांना महाराष्ट्र सैनिकांनी जागच्या जागी प्रसाद दिला. कालच्या प्रकरणावरही माझे महाराष्ट्र सैनिक कल्याणमध्ये प्रसाद द्यायला गेले होते. कल्याणच्या घटनेत कोणीतरी शुक्ला नावाचा माणूस होता. महाराष्ट्रात असे अनेक महाराष्ट्रद्रोही शुक्ला गुप्तपणे राहत आहेत, असे Raj Thackeray यांनी म्हटले आहे. मध्यंतरी गिरगावमध्ये घडलेल्या घटना असो की ही कल्याणमधली, प्रत्येक वेळेला हे असे महाराष्ट्रद्रोही मराठी माणसाचा कणा तपासून बघत असतात आणि अजून किती तुम्हाला वाकवता येईल हे बघत असतात. बरं, असंही नाही की महाराष्ट्राबाहेरून इथे आलेले सगळेच महाराष्ट्रद्रोही आहेत. आज कित्येक पिढ्या इथल्या मातीत मिळून राहिलेले असंख्य अमराठी माणसं आहेत. परंतु जी ही महाराष्ट्रद्रोहीची नवीन पिलावळं इथे गेले काही वर्ष वळवळायला लागली आहे, ज्यांचा डोळा इथल्या जमिनीवर आहे त्यांना वेळीच ठेचले पाहिजे. मराठी माणसा आता तरी जागा हो, अन्यथा हे तुमच्या पायाखालची जमीन कधी खेचतील आणि कधी तुम्ही नेस्तनाबूत व्हाल हे समजणारही नाही, असेही या पोस्टमध्ये नमूद केले आहे.